रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. मी हरिभक्त परायण कडुबाळ महाराज गावादी, जिल्हा समन्वयक, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना, छत्रपती संभाजीनगर. आज बजाजनगर या ठिकाणी दैनिक सूर्यवार्ता आणि डिजिटल सूर्यवार्ता न्यूज, शोध बातमीचा वेध सत्याचा हे ब्रीदवाक्य सोबत घेऊन समाजातल्या विविध स्तरातील घटनांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांच्या माध्यमातून होतं ते सूर्यवार्ता न्यूजचे मुख्य संपादक आणि आमचे मित्र प्रकाश आनंदराव सातपुते साहेब यांच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी त्यांना शुभेच्छा देतो आणि या सूर्यवार्ता न्यूजचं काम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह मराठवाडा आणि कालांतराने महाराष्ट्रापर्यंत या ठिकाणी पोहोच हो ही शुभेच्छा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे लाडके आणि लोकप्रिय खासदार आदरणीय संदीपान भुमरे साहेब, पैठण मतदारसंघाचे आमदार श्रीयुत विलास बापू भुमरे साहेब आणि सर्व शिवसेनेच्या परिवाराच्या वतीने देतो. जय जय हरी, जय महाराष्ट्र.
मी किशोर उत्तमराव पाटील चव्हाण, अध्यक्ष शिवसंग्राम संघटना तथा अध्यक्ष खासदार संदीपान पाटील भुमरे मित्र मंडळ. आज बजाजनगर या परिसरामध्ये सूर्यवार्ता या दैनिक व न्यूज चॅनलचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहून मी आमचे परममित्र प्रकाशरावजी सातपुते यांना यानिमित्त शुभेच्छा देतो आणि या दैनिक सूर्यवार्ता पेपरची आणि चॅनल न्यूजची भरभराटी हो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. खासदार संदीपान पाटील भुमरे, पैठणचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय विलासबाबू भुमरे आणि भुमरे परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल सन्माननीय सातपुते साहेब यांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज छत्रपती संभाजीनगर पश्चिम बजाजनगर MIDC Waluj येथे सूर्यवार्ता या चॅनलची आज ऑफिसची इथं उद्घाटन झालेलं आहे. संपादक प्रकाश आनंदराव सातपुते, आमचे भूमिपुत्र दर्डेगावचे, गंगापूर तालुक्यामधले, आणि मी माझ्या भाजपा च्या वतीने, जिल्हा अध्यक्ष खंबा साहेबांच्या वतीने, तसेच आमचे मित्र तालुका अध्यक्ष राठीबाई, सुनीलजी राठीबाई यांच्या वतीने, सगळ्याच्या वतीने प्रकाश आनंदराव सातपुते, संपादक सूर्यवार्ता यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मेक इन इंडियाचे संचालक तथा या मालक आपल्या सूर्यवार्ता कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी हजर आहेत. ते आज या ठिकाणी येऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या. त्या शुभेच्छा प्रसंगी साहेब, त्या ठिकाणी तुम्ही आलात, तुमचा सूर्यवार्ताला काय सांगू इच्छिता की तुम्ही किमान लोकांना काय संदेश देऊ शकता, आमच्याकडून काय अपेक्षा काय आहे तुमच्या?
सर्वप्रथम समाजातील विविध घटनावरती प्रकाश टाकणारे एकमेव आपल्या छत्रपती संभाजीनगरमधील दैनिक सूर्यवार्ता या दैनिक वृत्तपत्रातील संपादक मान्य श्री प्रकाश सातपुते यांना सर्वप्रथम मी शुभेच्छा व्यक्त करतो की आपण या ठिकाणी आज ज्या एक भव्य स्वरूपामध्ये आजच्या ह्या ऑफिसचं उद्घाटन केलं, आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. तसेच आपण बघतो की आपल्या ह्या आशिया खंडामधील आपण ज्या आशिया खंडात असतो 7 देशामध्ये, त्यामध्ये आपला एक भारत देश, त्यामध्ये भारत देशामधील एक महाराष्ट्र आपण त्याला म्हणतो, महाराष्ट्रामधील आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गाजणारे या ठिकाणी दैनिक सूर्यवार्ता आपण या ठिकाणी यूट्यूबद्वारे बघतो. त्यांच्या डेली ज्या ठिकाणी कुठलीही प्रकार कुठलीही घटना घडते त्या ठिकाणी त्यांची सर्वप्रथम या ठिकाणी आपण आधुनिक ऑनलाईनच्या स्वरूपात त्यांची माहिती सर्वप्रथम बघतो. या ठिकाणी त्यांची वाटचाल आतापर्यंत खूप चांगल्या प्रकारे नावलौकिक झालेली असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची आज प्रसिद्धी निर्माण झालेली आहे. व त्यानंतर यापुढे मी त्यांना अशी शुभेच्छा देतो की जसं की आपण या ठिकाणी या असं भव्य स्वरूपात या ठिकाणी आपल्या कार्यालयाचं उद्घाटन केलं, असेच या 1 ते 1.5 वर्षामध्ये पुढील आपलं महाराष्ट्रभर नसून पूर्ण भारतभर आपलं प्रत्येक जिल्ह्यातील ऑफिसची उद्घाटन हो, त्यानंतर अशीच आपली प्रगती होत राहू, हीच आमची या make in India English school शाळेतर्फे त्यांना शुभेच्छा देतो. व त्यानंतर त्यांचे संपादक व सर्व पत्रकार, सर्व प्रतिनिधी यांनाही शुभेच्छा देतो की आपण खूप चांगल्या प्रकारे आतापर्यंत लोकांपर्यंत जनहितार्थ अंतर्गत माहिती पोहोचवली. प्रत्येक गल्ली ते दिल्लीपर्यंत आपण असं म्हणतो की प्रत्येक शेतातील बातमी असो, बांधावरची बातमी असो, राजकीय बातमी असो, कुठलीही बातमी असो, या ठिकाणी आपण प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी सर्वसामान्य व्यक्तींना त्यांचा न्याय त्यांना मिळवून देण्याचं काम आपल्या स्वरूपातून केले जातं. त्याबद्दल मी आपले पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो व आपल्या पूर्ण टीमला, पूर्ण प्रतिनिधी संपादक यांना, प्रत्येक ठिकाणच्या कार्यालयाला आमच्या शाळेअंतर्गत शुभेच्छा देतो व आपल्याला पुढील भविष्यासाठी खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.
काय अपेक्षा आहे सूर्यवार्ता
सूर्यवार्ता न्यूजचं एक ते म्हणतात ना, एक रोपटे लावले द्वारी त्याचा वेलू जाई गगनावरी, तशा प्रकारचा ते मला वाटतं या वर्षाचं दुसरं ऑफिस सूर्यवार्ता न्यूजचं आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अशीच वाटचाल प्रत्येक जिल्ह्यात त्यांचं ऑफिस होईल अशी शुभकामना मी या प्रसंगी देतो.